आजच्या कथेचे नाव स्वतःला ओळखा. एकदा जंगलात एका सिंहिणीने एका गोंडस बछड्याला जन्म दिला, पण जन्म देताच ती मरण पावली. त्याच वेळी तिथून मेंढ्यांचा एक मोठा कळप जात होता. त्या मेंढ्यांनी तो नवजात सिंहाचा बछडा पाहिला आणि तो त्यांच्यासोबत राहू लागला. त्या बछड्याने मेंढ्यांसोबतच बालपण घालवले. तो त्यांच्यासारखाच वागत होता, गवत खात होता आणि मेंढरांप्रमाणेच वागत होता. त्याला हेच वाटत होते की तो देखील एक मेंढराच आहे. त्याने कधीच मांस खाल्ले नव्हते, ना कधी जंगलात सिंहासारखे फिरले होते. काळ लोटला आणि तो बछडा आता मोठा तरुण सिंह झाला. एके दिवशी जंगलात एक वृद्ध सिंह फिरत असताना त्याने त्या तरुण सिंहाला मेंढ्यांच्या कळपात पाहिले. त्याला खूप आश्चर्य वाटले. एक सिंह असूनही तो मेंढरांसोबत कसा काय राहत आहे? वृद्ध सिंहाने त्या कळपावर हल्ला केला. सगळ्या मेंढ्या घाबरून पळू लागल्या आणि त्यासोबत तो तरुण सिंहही धावत सुटला. हे पाहून वृद्ध सिंहाला अजूनच धक्का बसला. तो धावत जाऊन त्या तरुण सिंहाला पकडतो आणि म्हणतो, अरे मूर्खा, तू का पळतोयस? तुला माहीत आहे का तू कोण आहेस? तो तरुण सिंह भीतीने थरथरत उत्तर देतो, माझी हत्या करू नका, मी एक साधा मेंढा आहे. हे ऐकून वृद्ध सिंहाला समजले की हा सिंह स्वतःच्या सामर्थ्याला ओळखत नाही. त्याने त्या तरुण सिंहाला पकडले आणि जवळच्या नदीकडे नेले. तो त्याला म्हणाला, या पाण्यात स्वतःला पहा आणि सांग, तुला काय दिसते? तो तरुण सिंह काठावर झुकून पाण्यात पाहतो. त्या शांत पाण्यात त्याला मेंढ्यांसारखा नव्हे तर एक सिंह दिसतो. त्या क्षणी त्याला सत्य उमगते. तो मेंढा नाही, तो जंगलाचा राजा आहे. क्षणात त्याच्या मनातील सगळी भीती निघून जाते. त्याने जोरात एक सिंहासारखी गर्जना केली. त्याच्या आवाजाने संपूर्ण जंगल दणाणून गेले. त्या गर्जनेने त्याच्या मनातील सगळे भ्रम नष्ट झाले. त्याला उमगले की तो आजपर्यंत एका खोट्या समजुतीमध्ये अडकलेला होता. तो मेंढा नव्हता, तो एक शक्तिशाली सिंह होता. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? आपल्या मनात असलेले भीतीचे, कमकुवतपणाचे विचार काढून टाका. लोक काय म्हणतात त्यावर न जाता आपली खरी किंमत ओळखा. आपण सक्षम आहोत, शक्तिशाली आहोत. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. एक मेंढा म्हणून जगण्यापेक्षा एक सिंहासारखे आयुष्य जगा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही प्रेरणादायक कथा आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.